हाय, तर स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलवर परत एक वेळा, ज्याचं नाव आहे Akash Wakode Ki Duniya. आणि आज आपण जाणार आहे आपल्या घराचं कोटेशन घ्यायला. म्हणजे कोटेशन म्हणजे ज्या लोकांना माहिती नाही त्यांना सांगतो, कोटेशन म्हणजे की बाबा घर बांधायच्या पहिले किती खर्च येईल घराला, काय काय मटेरियल यूज करसाल, किती दिवसात बांधून देसाल, हे सगळ्या गोष्टी असतात त्याच्यामध्ये. तर आपण आता कोटेशन घ्यायला जाणार आहे जे आपले बिल्डर आहेत त्यांच्याकडे. एक थोड्या वेळात आता निघणार आहे. आपले एक आमचे कलिग आहेत संदीप पाटील साहेब, त्यांना घेऊन जाऊ. त्यातलं मला थोडं काही माहिती नाही त्याच्यामुळे. तर या दिवसाचा बरेच दिवस झाले वाट बघत होतो की घरा घर कधी बांधणार आपण. तर कोटेशन बघू किती खर्च येते, काय येते, बजेटमध्ये बसते का नाही बसत, कारण की आपल्याला घराचं काम तर चालू करायचं आहे. आता ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये आपल्याला घराचं काम काढायचं आहे आपलं. तर किती खर्च येते, काय येते, त्याप्रमाणे म्हणजे बँकेतून लोन करायला, कारण की एवढा पैसा तर नाही, थोडाफार आहे, तर पैसा लागणारच आहे. तर चला जाऊ आता जाग्यावर जाऊ आपल्या, म्हणजे जिथं आमचा प्लॉट आहे प्लॉटवरती जाऊ, तिथं बिल्डरला भेटू आणि पुढं सांगू काय काय होते. तर चला. म्हणून मी म्हटलं ना रेंटनं लगेच जाते म्हटलं ना,
हा. लगेच जातो तेच ना हो.
त्याच्यामध्ये असं बांधून घेतो आणि वरती काय आपण बांधता येते नंतर.
हा. हा. मग काय, आणि मेन गोष्ट म्हणजे तुम्हाला ओव्हरलोड होणार नाही. तुमचं आता सध्याच्या वन बी एच के मध्ये काम होऊन जाईल.
हा बरोबर.
हा, आणि त्याला पाहिजे ते विचारायचं वरच्याचं काय करायचं, वरच्याचा रेटमध्ये डिफरन्स आहे, पण वरचा रेट आहे ना कमी नाही करणार. आणि फक्त आपण काय करायचं, वरचं स्वतः करायचं.
हा नाही तर म्हटलं ना उलट आहे की नाही
बस. कसं राहील, तुम्ही स्वतः तिथं आले ना त्याच्यानंतर स्वतः तुम्हाला करायला पण काही वाटणार नाही.
का होईल.
हा, त्यांना काय करायचं
चला.
हा, रोड संपू दे बेटा, शूटिंग संपू द्या.
रोशनीला दाखवतो ना व्हिडिओ की घरं किती झाले ना, भरपूर घरं झाले.
हा तिथं राहायला आले, राहायला आले.
हा लोक आलेत ना. हे बघा ना स्कूल.
हम्म. व्हिडिओ बनवून मला पण टाकत, व्हिडिओ बनवून मला पण टाका.
हा हे बघा, हे आहे वाटते मायामध्ये.
नाही, ते राहायला आलेले लोक.
आता हा आपला पॉ प्लॉट आहे, बघू शकता हे झाडं झुडपं, हा जो जेवढी जागा दिसते हा आपला प्लॉट आहे. इथंच आपण बांधकाम करणार आहे. हे आमचे संदीप पाटील मित्र, बघू शकता भरपूर असे घरं झाले.
बांधकाम बी जोरात चालू आहे सगळ्याचे.
बांधकाम बी जोरात चालू आहे सगळ्याचे.
हो. हम्म. रोडचा पण व्हिडिओ घ्यायचा.
तर आपण आत्ता चालू आहे व्हिजिट करून आपल्या जागेवर वरून, म्हणजे जे आपली प्लॉट आहे आणि त्याचं बांधकाम करणार आहे. आपण दाखवलं की नवीन रस्ता पण झाला आहे प्लॉटवरती जायला, मस्त बांधकाम पण भरपूर झालेत. आणि तिथं जे बिल्डर आहेत, जे कन घराचं आपलं बांधकाम करतील त्यांच्याशी भेटून आलो आहे आम्ही. आणि बघू डील क्रॅक होते का नाही होत. आणि ते जास्तच सांगत आहेत आणि आपला जो बजेट आहे त्या बजेटनुसार आपण त्यांना सांगितले की आपण एवढ्यामध्ये बांधकाम देऊ. अजून डील काही क्रॅक झालेली नाही आहे घराची. जसे डील क्रॅक होईल तसं सांगूच की किती मध्ये बांधायला आपण देणार आहे आणि किती कोटेशन निघालं तर ते आपल्याला उद्या सांगणार आहेत. तर तोपर्यंत वेट करा, सांगू कितीला बांधकाम दिलं आहे आपण आणि किती कोटेशन घेतलं आहे आणि सांगू पुढच्या व्हिडिओमध्ये. आत्तासाठी चला बाय. व्हिडिओ अगर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बाय.